आज एकदम संडे स्पेशल लुक आहे. कुठला तर पिक्चर बघितला वाटतं, केस बिस सोडून बसली. चला प्रश्नावलीला सुरुवात. कोंबो ओ, अरे तू कधी आली? कोंबो आणले, कोंबो कापूया. होय तो कापूया काय? होय तो कोंबो
उद्या सक्रात.
उद्या उद्या नाही ग. तर येणाऱ्या पाहुण्यांसाठी आमची आई किस्ता सुक्या खोबरा
ए, माझा अवतार बघ काय तो.
आणि आमच्या आईचा बेडरेस आहे, तरी पण तिने आता इथे सुकं खोबरं किसायची मोहीम हातात घेतली आहे. लादी तिने पुसला नाही आणि श्वेता चपात्या करून गेली. आमच्याकडे ओले बोंबील आहेत कालचे, आता ते कोण करणार याला वाली एकच आमची मुलींची मम्मी येली आहे, तर तिका सांगला ओले बोंबील तू कर. आणि मी आता येणाऱ्या पाहुण्यांसाठी चिकनचा बेत आखलाय. सो बाकीचं सामान येता तोपर्यंत खोबरा किसून घ्यावा म्हटलं वाटणासाठी. आज त्यांना आपल्या आपल्या स्टाईलचं चिकन खायचं आहे.
हा.
तर आता आईने किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतोय, मग ओला नारळ आणि मग कांदा, कांद्याचं वाट म्हणजे कांद्याचं आपल्याला वाटण लागणार चिकनसाठी, ते रेडी करतो आणि मग पाहुण्यांची ओळख करून देतो. आत्ताच इले. तर इथे आलीत आपली मित्रमंडळी. भावा कुठून आलात साहेब तुम्ही?
इचलकरंजी,
इचलकरंजीत कुठे?
इचलकरंजी यशवंत कॉलनी, योगेश लायकर.
काय नाव तुझं? तुमचं?
शशिकांत काळे, शिरोळ.
रोहित मुदाळे, इचलकरंजी.
कृष्णा चांगले.
प्रसाद भोसले, इचलकरंजी. उत्सव पाटील, इचलकरंजी. गणेश धुमाळ, इचलकरंजी.
सगळे इचलकरंजीवरून इलेत आणि त्यांकाच कामाक लावलंय. किती कांदे? एवढं बस झालं कांदा बहुतेक आपल्याला वाटणाला. हा भरपूर झाला. कोथिंबीर पण छान कापलं ना. हॉटेल मॅनेजमेंट केलं काय? तुम तुमच्यात कोणाकोणाला जेवण करता येतं? तुला म्हणजे असं तुला तुला येतं नाही अजून शिकतं बरं.
याला पण येतं, याला पण येतं, दोघांना येतं.
आणि लगीन कोणता कोणता झाला?
दोन मेंबर आहेत.
तुमका बायकांनी सोडलं नाही बरोबर आहे, आमचीच माका काही सोडत नाही. असो, सगळ्यांचं सगळ्यात आधी स्वागत आमच्या छोट्याशा घरात. आणि चहा म्हणजे पाणी वगैरे तर झालं, चहा तर तुम्ही पित नाही. आता डायरेक्ट इथेच जेवूया. प्लॅन होता आपला डोंगरात जाऊन करायचा, पण तुम्ही इतक्या लवकर आलात की डोंगर आता झोपलाय. सो आता इथे जेवूया आणि मग आपण फिरायला जाऊया. चालेल ना? काय राग नाही ना?
नाही नाही, काय नाही.
बसा निवांत. तर आता इथे मी ठेवलाय टोप, टोपात घातलाय बारीक चिरलेला कांदा आणि वरून हा कढीपत्ता. आणि तेलात चांगले परतून घ्यायचा आधी, आणि परतून घेतल्यानंतर ह्यात मसाला घालूया भाजका म्हणजे मालवणी मसाला. आणि तो पण चांगला तेलात परतून झाला की मग आपण यामध्ये घालणार चिकन. ह्यामध्ये एक पाकिट मी आलं लसूण पेस्ट पण घातले थोडी चव यायला, आणि वाटणात पण तसं आलं लसूण आहे आपल्या. आता यात मसाला घालूया भाजका, म्हणजे चांगला तेलात परतून घेतला ना तर मसाला घशाला लागत नाही.
आणि हा सगळा मसाल्याचा खेळ आहे. मसाला अच्छा तो खाना अच्छा. आणि हे आहे दीड किलो चिकन, जे आपण छान आता परतवून घेणार आणि याला काढणार कड. मसाला घालून झाल्यानंतर मी ह्यात चिकन घातलं. चिकन घातल्यानंतर जरा झाकण मारून कड काढले आणि कड काढून झाकणातलं पाणी गरम होतं ते पण ह्यातच घातलंय. आता अंदाजे मी यात पाणी घालून वाटण घालेन, म्हणजे सहा सात जणांचं जेवण आहे, त्या हिशोबाने जरा आपल्याला ग्रेव्ही प्लस रस्सा असं दोन्ही एकच करायचं आहे. येऊ द्या जरा कड येऊ द्या. तर आता आमची आई सगळ्यांसाठी इथे चिकन काढते आणि भात बाहेर घेऊन गेलोय. आणि आईने स्वतःसाठी काय केलंय?
बोंबील फ्राय केले.
तर आता आमची मित्रमंडळी जेवायला बसली आहेत आणि बाळा तुझ्यापासून सुरुवात करूया. कसं झालंय?
मस्त.
नक्की थोडंसं मीठ कमी आहे, बरोबर आहे.
नाही आहे बरोबर आहे.
तिखट वगैरे व्यवस्थित?
बरोबर आहे.
तुमच्यासारखं तर नक्कीच नाही झालंय.
नाही, भारी आहे खरं.
नक्की दादा कसं झालंय? नाही तू तर खाल्लंच नाही अजून, तुला खोटारडा.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. अरे मी एक पीस खाल्ला.
ओके, कसं झालंय दादा?
एक नंबर, एकदम मस्त. एक नंबर झाले शेवट क्वालिटी.
इचलकरंजीला आल्यावर आम्हाला पाहुणचार हवाय बरं का.
हो हो, शंभर टक्के,
चला आता पोटभर जेवा, लाजू नका, जेवण मापा तुमका संपूजा, नाही तर मग डब्यात ना पार्सल. आणि आजच्या व्हिडिओचं क्रेडिट आमच्या आईला आणि आमच्या काकीला. काकी असता. चला जेवा. इचलकरंजीची मंडळी जेवण मोकळी झालेली आहेत. आणि आता सगळ्यात आधी जेवण कसं होतं?
एक नंबर
एक नंबर.
नक्की. आणि तुम्हाला आमच्याकडे येऊन कसं वाटलं?
एकदम छान, मस्त, एकदम जबरदस्त.
असं काय जाणवलं नाही ना? म्हणजे मी तुमच्यासारखं आहे किंवा नक्की म्हणजे तुम्हाला असं परक्याकडे आलो असं नाही वाटलं ना?
आपल्याच घरात
दादा कसं वाटलं आमच्याकडे येऊन?
हो, एक नंबर, एक नंबर.
पक्का परत येत आहे ना? हो, तुला कसं वाटलं आमच्याकडे येऊन?
येणार ना.
तुझ्याकडे एक नंबर येऊन एक नंबर वाटलं.
नक्की परत येणार आमच्याकडे?
एक नंबर. परत येणार.
हे आमच्याकडे परत येणार सगळे?
शंभर टक्के.
सगळ्यांना भेटून छान वाटलं. इचलकरंजीत जाऊन सांगायचं आपला चॅनल आहे आणि लेकांना सबस्क्राईब करायला लावायचं. ओके, thank you. छान वाटलं तुम्हाला भेटून सगळ्यांना. Thank you, thank you या सगळ्यांना आणल्याबद्दल Thank you.
Thank you.
तर आमची लाडूबाई आली आहे या सगळ्यांना बाय बाय करायला. ए आमच्या आईला भेटून कसं वाटलं?
ओके आई, तुला कसे वाटले इचलकरंजीचे पाहुणे?
चांगले.
ओके, सो सगळ्यांनी न- परत नक्की यायचं.
हो, शंभर टक्के.
ओके, thank you. काळजी घ्यावा, सोयीन राहा.
या नक्की.
Thank you. नक्की येणार, आईला घेऊन येणार आमच्या.
आई चला येतो.
राहू दे का? आणि सगळ्यांना वाकायला लागलं. राहू दे. एकाच चल, राहू दे, राहू दे बाबा.
बापरे, हा चष्मा विष्मा लावलाय आज, काय खरं नाही भाई तुमचं. तू लावला, तिने पण लावला बघ.
काय रे, वाड्याकडे करतास काय?
काजी काजी काजी.
काय?
काजी काजी काजी.
काजी खंय धरले होत?
वाड्याकडे.
काजी धरले होत.
हे कोण आहात?
पाना नेशील ते काढून.
झाडाची पानं काढून न्याल तर काजू नाही झाडाला असं म्हणते ती. हे कोण आहात?
पाना काढून घेऊन जा.
हे कोण आहात?
हम्म. अजून काय धरत नाही का?
पण तिचे प्रश्न हार्ड असतात. मी जाव.
हा.
बाय.
जा. उद्या साखरा करावा.
उद्या संक्रांत आहे, राहा म्हणते. बाय.
जा.
चलो. शॉर्ट रे, बाउंड्री बाउंड्री. विषयच नाही, विषयच नाही. बऱ्या चौकार. दोन बॉल पाच. तर इचल इचलकरंजीकरांनी आमका हलक्यात घेतलेलं यांनी. दोन बॉल पाच. शॉर्ट रे. तीन बॉल नऊ. ओ काका ये, हा ये, जाऊन ये ये ये. तीन बॉल नऊ. बॅटिंग रे बऱ्या बऱ्या, सावकाश. वाईट. तर आपल्या फोंड्यामध्ये आली आहे स्वामी समर्थांची पालखी अक्कलकोटवरून आणि सर्व भाविक आता जमले दर्शनासाठी. चला, तुम्ही पण पाया पडून घ्या पालखीच्या. आपणाक जाऊचा मुंबई. स्वामी समर्थ महाराज की जय. चला.
रात्रीचे दहा वाजलेत आणि हे आहे कणकवली रेल्वे स्टेशन आणि आजूबाजूला खूप मोठा काम चालू आहे रेल्वे स्टेशनच्या आवारातलं. मोठा रस्ता करतायत, रस्ता रुंदीकरण पण करतायत आणि नव्याने एकदम कॉन्क्रीटचा रस्ता बनवत आहेत. हा हा आणि हे हॉटेल साई पॅलेस, जिथे आम्ही आता जाणार आहोत जेवायला. आणि आम्ही चाललोय श्वेतासाठी ठाण्याला. काय आहे गुड न्यूज श्वेता?
हम्म?
काय आहे गुड न्यूज?
माझी गुड न्यूज मीच कशी सांगणार?
बरं मी सांगतो. श्वेताला तिच्या कंपनीतून मिळालाय अवॉर्ड. कसला अवॉर्ड मिळाला ते?
छान काम केल्याबद्दल.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला?
अ, आमच्याकडे दोन अवॉर्ड्स असतात. एक असतो एस अवॉर्ड आणि एक असतो अपेक्स अवॉर्ड. हे ॲक्सेंचर लेवलचे खूप प्रेस्टिजियस अवॉर्ड्स असतात. तर त्यातला मला अपेक्स अवॉर्ड मिळाला आहे for being a cool collaborator.
हो, बिंग कूल कोलॅबरेटर. वा, अभिनंदन.
Thank you.
आणि आम्ही खास तो अवॉर्ड फंक्शनसाठी चाललो आहे, तो अवॉर्ड रिसीव्ह करायला. श्वेता म्हणत होती की नको जाऊया, तर तिला म्हटलं तुझ्या आयुष्यातला इतका आनंदाचा क्षण आहे आणि तू आता इथे राहून इतकं सगळं सांभाळतेस म्हटल्यावर तुझ्यासाठी मी आलो तर काय असं वावगं नाही. So
Thank you.
तू त्यांना विचारा आपण शूट करू शकतो का तुला अवॉर्ड देताना.
हो, आपण विचारूयात. येस.
हां, मग आपण ते पण शूट करू.
असं शक्यतो अलाउड असेल की नाही मला नाही माहिती, कारण का नाही करत.
आता
ऑफिसमध्येच आहे यावेळी फंक्शन म्हणून. जर हॉटेलमध्ये बाहेर असतं तर करू दिलं असतं, बट let's see काय होतंय.
बघू, विचारूया.
What did it bring? खूपच केलं का?
चला जेव केव्हा. सो आज गुरुवार असल्यामुळे आम्ही घेतलाय veg triple fried rice. Veg triple fry rice. बरा ठसका का गेला?
छान आहे.
तुला पण गेला, मला पण गेला ना.
हो,
कोणतरी कोणतरी गाई घालता.
आठवण काढता असं म्हणा.
सो आता सगळ्यांनी जेवायला या. ट्रेन लेट आहे त्यामुळे फुरसत आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि रात्रीचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कणकवली रेल्वे स्टेशनला. माझ्या मागे बघू शकता, पूर्ण प्लॅटफॉर्म रिकामा आहे, कारण वाजलेत रात्रीचे पावणे बारा आणि ट्रेन आहे बारा वाजून दहा मिनिटांची. अडीच तास लेट असावी ट्रेन बहुतेक. हो, अडीच तास लेट झाली आहे. आणि मी एवढ्या थंडीत पण ह्यासाठी घामटलं कारण माझ्याकडे हे सामान आहे. ह्या दोन गोण्या झाल्या, अजून अशा अजून तीन चार गुण आहेत. आणि लास्ट टाईम आपण ते एक शॉप बघितलेलं, तुम्हाला आठवत असेल थर्टी फर्स्टच्या ब्लॉगमध्ये, त्यांचं सामान आहे. त्यांनी मला पैसे पाठवलेले आणि त्यांना त्यांच्या शॉपमध्ये आपल्या कोकणातल्या वस्तू ठेवायच्या होत्या. सो त्यामध्ये कोकम सरबत, आगळ, त्यानंतर लोणचं, काजू, बरंचसं काय काय, कुवऱ्यासुद्धा आहेत. सो मी त्यांच्यासाठी सगळं आणलं, उकड्या तांदळापासून सगळंच. सो एक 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 आमचा डबा आहे चार नंबरला आणि सामान आहे तेरा नंबरला. सो तेरा नंबरवरून आता मी सात नंबरला आलो आहे. आता सातवरून मला चारला जायचं आहे. सो जमेल तसं एक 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 आणून ठेवतो आहे आणि कॅमेऱ्याच्या समोरच ठेवलं आहे, सेफर साईड. असं नेत नाही कोण, पण काय म्हणा, दिवस सगळे सारखे नसतात. सो कॅमेऱ्याच्या समोर नेऊन ठेवतो आहे. आता बाकीचं सगळं सामान आणून झालं, एकत्र करतो आणि मग दाखवतो किती सामान आहे. एवढं सामान मला एकट्यालाच, कारण हेवी असल्यामुळे तिला तर सांगू शकत नाही. तर आता माझं सगळं सामान आणून झालं आहे. एक गोणी, दुसरी गोणी, तिसरी पिशवी, चौथी बॅग, ही पाटी लावायची बॅग, यात पोहे, यात सुक्या खोबरा आणि त्यात काय, त्यात काय त्या पिशवीत पापड.
हम्म? पापड.
ओके, घेशील नाही सगळं
मग काय एवढं सगळं तर.
आरामात? बायात का गेले का? रात्रीचे बारा वाजून दहा मिनटं झालेत आणि आत्ता आली आहे ही एर्नाकुलम एक्सप्रेस. आणि आता हिच्यानंतर बहुतेक मँगलोर यावी. मगाशी अनाऊन्समेंट केलं तेव्हा सांगितलं की तीन तास मँगलोर लेट आहे आणि भयानक थंडी आहे, पण मी सामानच इतकं उचलून आणलं की मला थंडी लागत नाही. कब आएगी आणि कधी नेणार आणि कधी उतरणार काय माहिती. उद्या डोंबिवलीत आणि जाऊचं आम्हाला. ही कुठली आली आता? मंगल मंगला लक्षद्वीप एक्सप्रेस. रात्रीचे एक वाजलेत आणि आता आमची ट्रेन येते. ही समोर लागली ती परत एकदा चंदीगड कोचुवेली आली. <laughs> नाही आली ट्रेन, स्कॅम झाला.
अरे रे शे.
ही कुठली ती भलतीच गेली. अरे कधी येणार ट्रेन यार, कुठे आहे बघ जरा मोबाईलवर. एक वाजून बावीस मिनिटं झाली आणि इतकी भयानक थंडी पडली आहे की काय विचारू नका. फुल फुल थंडी आहे. आता बॉडी फ्रीज व्हायला लागली आहे ना. तो व्यायाम करतोय.
तो मगाच भारी होता.
हम्म.
सो दीड वाजलाय आणि आता ट्रेनची लाईट दिसायला सुरुवात झाली, म्हणजे येते. ये बाबा ये, काय ती ह्या चढूचा मेन टेन्शन, ह्या चढूचा आणि उतरवचा. बाकी नेऊ घेतलेत कोण ना कोण.
खूप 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 थंडी आहे आज. पापडची पिशवी राहील.
मला एक राऊंड येतील का विचारू? हा बा, हा लगेज हा अपंगांसाठी असतो, हा पण हा जनरल, हा बघ हा जनरल. अरे पुरा रिकामा आहे. इथे इथे झोपून आलेत सिंगल सिंगल सीटला
बेबी इथून चढायला पाहिजे आपल्याला.
का. तर मंडळी सकाळचे आठ वाजलेत, आठ वाजून दहा मिनिटं झाली आणि आता आपण आहोत पनवेल रेल्वे स्टेशनला. भयानक थंडी होती यार. Good morning. तर साडेआठ वाजून गेलेत आणि अजून पण काय इतके ठाणा येईल असं वाटत नाही. अजून पुढची दहा बारा मिनिटं झाली. खूप उशीर झाला. थंडी भरपूर भयानक थंडी होती. नऊ वाजले सकाळची आणि गाडी आता पोचली दिव्यामध्ये, क्रॉसिंगला थांबली आणि जेवढे दिव्यात उतरूचे होते तेवढे सगळे उतरून गेले सुद्धा. मग आता टाइम लागतो. तर आता ज्यांचं सामान आहे ते मालक आता आलेत आणि साहिल दादा फुलपाखरू आपल्याला घ्यायला आलाय. दा काय बरं आहे? तर आता हे सामान त्यांचं त्यांचं आहे, ते सॉर्टिंग करून देतो, म्हणजे इकडनंच ते घरी जाईल. ताई बरी आहे का? दोन्ही बाबू बरे आहेत? सगळ्यांना विचारलं म्हणून सांगा. आणि आणला सामान व्यवस्थित, पापड ना फोडता आणलेत.
तर मंडळी श्वेता तिच्या ऑफिसला गेली आणि मी आणि साहिल दादा फुलपाखरू आम्ही चाललोय डोंबिवलीला, एक काम आहे. सो जरा डोंबिवली फिरूया, काहीतरी कुठे वाटेत खाऊया, भूक लागली यार, काही खाल्लं नाही मी. आणि त्यानंतर मग कदाचित हा ब्लॉग तिथेच संपेल. अजून कोण भेटेल माहीत नाही, विवेक भेटायचा आहे. आणि पुढच्या व्हिडिओत तुमच्या सगळ्यांची एक इच्छा पूर्ण करणार आहे मी. तुम्ही सगळे विचारत असता की अरे तुझे मित्र कुठे आहेत जे लॉकडाऊनमध्ये तुझ्यासोबत असायचे, तर त्या सगळ्या मित्रांना घेऊन मी आज एक व्हिडिओ करणार आहे ज्यामध्ये आम्ही मग करतोय भरपूर सारी पार्टी. कदाचित बकऱ्याचं मटण भेटलं तर आम्ही बकऱ्याचं मटण करणार आहे, नाहीतर मग वेगळं काहीतरी छान बेत करून आज मचवणार. फुलपाखरू पहिला उडत यायचा, आता धावत येतोय. द्या दोन डोंबिवली रिटर्न द्या, दोन डोंबिवली रिटर्न. ह्या टायमाचं एक बरं ट्रेन रिकामी असतात. तुझी ड्युटी टायमिंग काय असता? एक ते दहा, म्हणजे निव्वळ दहा तास, नऊ तास. तर आता डोंबिवली स्टेशनला उतरलोय, आम्हाला जायचं आहे ईस्टला, नांदिवली या भागात. आणि त्यानंतर आपल्याला भेटायला येतोय विवेक दादा सावंत, सो त्याला पण भेटू. बाकी नाग्याचं काय तयार मिळत आहे माहीत नाही, आता नागे येणार आहे नाही येणार आहे. बाकी सगळे हा ना नांदिवली सरळ आहे काय? Okay thank you. He plate आवडली. आम्ही आमच्या वस्तू विकत आणतो, कृपया उधार मागू नये. वा, आम्ही आलोय मिसळ खायला. तर मित्रांनो आम्ही मागवली एकच स्पेशल मिसळ, कारण माहीत नाही टेस्ट कशी असेल, म्हणून साहिलला म्हटलं आधी आपण एकच ट्राय करू. सो आता साहिल तुम्हाला टेस्ट करून सांगेल कशी झाली आहे मिसळ.
टेस्ट कळत नाही मला.
हळू गरम असेल मध्ये, ठीक आहे ना? चला या मिसळ खाऊ. टाकलं फिश मार्केट आहे मासे बघ. तर मिसळ तर एक नंबर होती, मजा आली खाऊन मिसळ. आणि रस्सा छान होता मिसळमध्ये, बाकी ताक वगैरे इतकं काही खास नव्हतं. गुलाबजाम तर साहिलला आवडलाच नाही, मी खाल्ले. आणि आता मी आलोय डंबवलीमध्ये माझ्या आत्याच्या घरी, म्हणजेच दीदीकडे, बाबू भैयाला भेटायला. विवेक भैया बोलले आम्ही डायरेक्ट साहिलच्या घरी भेटू, म्हटलं ठीक आहे. बाबू पण येणार आहे, पण तो त्याचं आता काहीतरी काम चालू आहे, सो तो त्याचं काम संपून संध्याकाळी जॉईन होईल आपल्याला मे बी. नागेश दादाने दिली टांग. बाकी आता सगळ्या धुरंधर माझ्या दोन तेजसवर आहेत, एक तेजस रासम आणि एक तेजस जगताप.
काय घ्याल दार उघडायला? कोण नाही? तुम्ही कसे काय घरात? बाबूच्या घरात किती मांजरात माहिती आहे काय? सतरा.
काय?
बाबूची मांजरा वगैरे. हाय हाय हाय. हे ना काय नंबर लावला ना काय झाडाक जाऊ काय गेली. हाय हाय. बाबू काय करतोय?
काम करतोय रे.
जा
भुया.
भैया, चातू चातू कर, चातू चातू का करतो?
फिर नागलोक के सैनिकों ने उसे पकड़कर एक पांच से पकड़कर
ये इथे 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 मांडीवर ये, बस.
एक पांच नागलोक के सैनिकों ने उसे पकड़कर एक कर एक पकड़कर एक पांच उसे पकड़कर
ये इथे ये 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 ये
नागलोक के सैनिक।
ये. तर आमच्या बाबूकडे आहेत पंधरा सोळा मांजरी. जर कोणाला मांजरी हवी असेल पाळायला तर तुम्ही इकडून कॅट अडॉप्ट करू शकता. अं, बाबूची I D काय आहे इन्स्टावर?
लिक्नोबाईट झिरो वन.
लिक्नोबाईट झिरो वन. Goshta Kokanatli जाऊन पण तुम्ही सर्च करू शकता. आणि बाबू राहतो डोंबिवली ईस्टला. जर तुम्हाला कोणाला मांजर हवी असतील तर त्याच्याकडे आता सध्या किती पिल्लं आहेत बाबू?
बारा.
बारा पिल्लं आहेत. पिल्ला हा सगळ्यात मोठा पिल्लू.
हा मोठा सर्वात.
तर बाबूची जी मांजरं अडॉप्ट करायची ती ही सगळी मांजरं आहेत.
अरे देवा, तू
ही ही सगळी पिल्लं जर तुम्हाला कोणाला मांजरीची पिल्लं हवी असतील तर तुम्ही बाबूला नक्की कॉन्टॅक्ट करा.
बिना गॅसचं चिकन कसा शिजता?
मला पण अडॉप्ट करा कोणतरी <laughs> सोबत त्यांच्यासोबत.
काय रे, बिना गॅसचं चिकन शिजता?
हा, आणि हे आमच्या दीदीचं भांड आहे. भांड कसं झाली चार वर्ष है ना दीदी?
जास्त दहा दहा हा मग मग हो,
काय बोलते, भारी टिकला रे, पैसा वसूल गेला पुरा भांडण तू. चला, दीदीने झणझणीत चिकन केलं ना, आता चिकन खाऊ घेवा सगळ्यांनी.
झणझणीत.
तर दीदीने आमचे चिकन इतकं भारी बनवलेलं ना, आ हा हा रस्सा तर एकदम झणझणीत तिखट झालेला. आणि अं, काय माहिती ती मसाला घरचा वापरते का कुठला वापरते, पण मसाला चव भारी होती आणि त्यापेक्षा तिच्या हाताला पण चव छान आहे.
गेंदबाजी काफी अच्छी हो रही है। वैसे वैसे वो मनी बैक वाली गारंटी है, मैंने आकाश को बोला था कि वो स्क्वायर ऑफ कर दिया है।
सो दीदी, मी, त्यानंतर साहिल आणि बाबू आम्ही सगळे जेवलोय.
नहीं, वो आप और आकाश भाई रखेंगे अपने ओवर में।
अं, मन खुश झालंय जेवून. आता थोडा वेळ आराम करतो आणि मग अं, प्रस्थान करतो आजच्या द- अं, दिवसातल्या पुढच्या व्हिडिओला, नेक्स्ट व्हिडिओला.
अच्छे शॉट खेल रहे हैं यहाँ पर। गलत शॉट खेला, गैप मिल गया वहां पे, जो दो स्लिप थी वो हटा दिया।
सो मला नाही माहिती आता हा व्हिडिओ किती मोठा झालाय किंवा लेंदी झालाय.
एक स्लिप रखी तो आपको वो कैचिंग में ही एक एरर है तो आपको डेफिनेटली परिवर्तन देखने को मिलेगा।
सो हा व्हिडिओ थोडासा मोठा व्हावा यासाठी मी आपल्याकडे जे इचलकरंजीवरून पाहुणे आलेले आपण त्यांची फुटेज सुरुवातीला टाकतोय.
यहाँ तक चार गेंद डाल डाल चुके हैं वैसे, लेकिन थोड़ा सा रन पे काम लगा है
सो त्या सगळ्यांना भेटून पण खूप छान वाटलं. बरेच दिवस ते पण विचारत होते, दादा आमचा कधी व्हिडिओ टाकणार? तर भावांना सॉरी, मी थोडा उशीर केला टाकायला. ते खूप अगोदर आलेले, जवळ जवळजवळ पंधरा एक दिवस होत आले.
और इसी तरीके की आप एक्सपेक्ट करते हैं कि थोड़ा सा वो रन फ्लो है उसको थोड़ा सा रोका जाए
सो ते त्यांचे फुटेज तसेच होते. सो या व्हिडिओमध्ये त्यांचं पण फुटेज टाकतोय. एकंदरीत संपूर्ण प्रवास साडेचार तास ट्रेन लेट झालेली आणि श्वेता तर बिचारी ऑफिसला गेली, मी तरी असा आराम करतोय, तिला ते पण चान्स नाही.
और जितना आप रन फ्लो रोकेंगे, ये दोनों जो बल्लेबाज हैं पसंद करते हैं थोड़ा सा रन बनाने में बिलीव रखते हैं और थोड़ा सा इजी प्लेयर भी है, तो इसको जितना आप कंट्रोल में रखेंगे तो फिर ये अपनी सोच बदलेंगे, शायद वहां कुछ अलग कोशिश कर, करते हुए दिख सकते हैं, लेकिन अगर सिंगल्स डबल्स आसानी से मिल रहे हैं तो बल्लेबाज खुश है, क्योंकि बीच बीच में चौके छक्के भी मिल रहे हैं।
अं, आमच्या दीदीला, बाबूला, त्यानंतर साहिलला, मला, त्यानंतर आजचे ते दोन आपले सबस्क्रायबर फॅमिली ज्यांना आपण सामान घेऊन आलो त्यांना सगळ्यांना भेटून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे पण मला हेल्प करून जाईल. लाईक केलं असेल तर एक लाईक आपल्या माणसासाठी नक्की करा. भेटू आता संध्याकाळी तुमच्या आवडत्या भागात तुझे मित्र कळत ह्या प्रश्नाच्या उत्तरासोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.
अगले ओवर में वैसे आपको पूछूंगा किस तरह से।